नमस्कार सर्वांना, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. थंडीचे दिवस म्हटले की लहान मुलांना सर्दी, खोकला, कफ यासारख्या गोष्टी होतच असतात. पण या गोष्टी होतात त्यावर सुरक्षित उपाय करणे हे सुद्धा खूप गरजेचे आहे. तर ते कोणते उपाय आहे की आपण करू शकतो ते पाहूया. पहिली गोष्ट की मुलांना आपण वाफ देणे. गरम पाण्याच्या हलक्या वाफेच्या खोलीत बाळाला 5 ते 10 मिनिट ठेवा. बाळाच्या चेहऱ्यावर थेट वाफ देऊ नका. दुसरी अशी गोष्ट की नाक साफ ठेवा. सलाईन ड्रॉप तुम्ही डॉक्टरांच्या सल्ल्याने ते ड्रॉप घेऊ शकता आणि बाळाच्या नाकात टाकू शकता. नाक बंद असेल तरच ते ड्रॉप टाकायचं आहे. तिसरी अशी गोष्ट की आईचे दूध तुम्ही आणि कोमट पाणी. 6 महिन्यापर्यंत फक्त आईचे दूध द्यायचे. 6 महिन्यावरील बाळाला थोडे थोडे कोमट पाणी द्यायचे, त्याने थोडा कफ कमी होण्यास मदत होईल. चौथी अशी गोष्ट की छाती पाठीवर तेल मालिश. नारळाचं तेल किंवा तिळाचे तेल तुम्ही घेऊन थोडीशी मालिश करायची बाळाला छाती आणि पाठीवरती. खूप जोरात चोळू नका. आणि काही महत्त्वाचे नियम आहेत ते पुढीलप्रमाणे. 1 वर्षाखालील बाळाला मध देऊ नका. स्वतःहून खोकल्याचे सिरप घेऊ नका. थंड पदार्थ टाळा. धूर अगरबत्तीपासून दूर ठेवा. डॉक्टरांना कधी दाखवावे? खोकला 3 ते 4 दिवसांपेक्षा जास्त, श्वास घेण्यास त्रास असेल, ताप 110 पेक्षा जास्त असेल, दूध पिणे कमी झाले असेल, कफ हिरवा, पिवळा आणि जास्त प्रमाणात असेल. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.